सोलापूर महापालिकेची निवडणूक आता संपली असून महापौर निवडीच्या सभेची तारीख विभागीय आयुक्तांकडून निश्चित केली जात आहे. गॅजेट तथा राजपत्रात नगरसेवकांची नावे प्रसिद्ध झाल्यापासून 7 ते 30 दिवसात सभा घेणे आवश्यक आहे. दरम्यान सोलापूर महापालिकेत भाजपाला 87 तर MIMला 8 जागांवर यश मिळाले आहे. MIMला विरोधी पक्षनेता होण्याची संधी द्यायची की नाही हे महापौरांच्या हाती आहे. महापौर आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता पहिल्या सभेची प्रतीक्षा सर्वांना लागली आहे. नियमानुसार जानेवारी अखेरपर्यंत निवड प्रक्रिया शक्य असल्याचे बोलले जात आहे. महापालिकेत विरोधी पक्ष म्हणून सभागृहात येण्यासाठी 10% विरोधकांची सदस्य संख्या 11 इतकी असणे आवश्यक आहे. ही सदस्य संख्या एका पक्षाची असणे बंधनकारक आहे. परंतु नगरसेवकांची संख्या 10% नसेल तर महापौरांच्या अधिकारांतर्गत ज्या विरोधी पक्षांचे संख्याबळ अधिक आहे त्यांना विरोधी पक्ष म्हणून सभागृहात घोषले जाऊ शकते. 19 अनुसार विरोधी पक्षनेते पद 1 जो निर्वाचित पालिका सदस्य मोठे संख्याबळ असलेले विरोधी पक्षाचा नेता असेल आणि महापौराकडून ज्याला तशी मान्यता मिळाली असेल तो विरोधी पक्षनेता असेल.